नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की इथे दोन व्यक्ती जे संभाजीनगर येथून चालत पायी प्रवास करून आलेले आहेत, काय त्यांच्या मागण्या आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, संभाजी नगरवरनं चालत आलेला आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय. आम्ही संभाजीनगरमधले कन्नड तालुक्यातून इथपर्यंत पायी पायी चालत आलोय. जवळपास आमचा 400 किलोमीटरचा हा टप्पा झालेला आहे. आमची प्रमुख मागणी हे आहे की आता महाराष्ट्र सगळीकडे चालू आहे की आम्हाला बंजारा समाजाला, जे आम्ही इथं OBC मध्ये येतो, तर आम्हाला ST म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये आम्हाला ST कॅटेगरीमध्ये आम्हाला आरक्षण देणे हे आमचं प्रमुख मागणी आहे.
आणि ह्या संदर्भात आपण कोणाशी पत्रव्यवहार केलाय?
हो, आम्ही येताना निवेदन देऊन आलोय आमच्या तहसीलदारांना, आमच्या SDM ना. इथं पण आता इथं आझाद मैदानला दिलेलं आहे. जागोजागी आमच्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये आम्ही इथपर्यंत आलेलो आहे सगळ्या गोष्टी सगळं.
बरं सर, असं लिहिलंय आपण हैदराबाद गॅजेट लागू करून बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST मध्ये विभाजन करून जे असं तुमचं म्हणणं आहे. तर हैदराबाद गॅजेट जो आहे तो जेव्हा जरांगे पाटील इथं उपोषणासाठी आले होते तेव्हा त्यांच्याला लागू झालेला आहे.
हा, करेक्ट.
तर मग काय म्हणणं आहे त्या गॅजेट संदर्भात आपलं?
जसं आमचे मराठा बांधवांना आता तुम्ही दररोज न्यूज तर बघतच असेल की माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आम्हाला खूप सपोर्ट करते. त्यांचं म्हणणं बरोबर आहे की हा बंजारा समाज हा खूप काबाड कष्ट करणारा समाज आहे. आम्ही पिढीन पिढी आमचे जे आई वडील, आमचे आजोबा आहे, ऊसतोडीचेच काम करते. किती दिवस हे लोक ऊसतोडीचे काम करायचे? सेंट्रलला आम्हाला थोडीशी नोकरी, आम्हाला फीजमध्ये माफी, आम्हाला हॉस्टेलची सुविधा, ह्या गोष्टी भेटायला पाहिजे. आता जे काही आम्हाला भेटत नाही, तर जसं महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅजेटचा अनुसरून मराठ्यांना समजा आरक्षण दिलं, तसं आमचं पण GR काढावा आणि आम्हाला पण न्याय द्यावा.
बरं दादा, तुम्ही पण चालत आलेला आहात, बरोबर?
हो.
साधारणपणे ST कॅटेगरीमध्ये तुम्ही म्हणता विभाजन करून घ्या, बरोबर? तर ST हे जे आदिवासींचा तो प्रवर्ग येतो.
आम्ही पण आदिवासीच आहे. आमचं जो आहे ना, 1800
आम्ही आदिवासी म्हणून एवढा किलोमीटर चालून आलो, तेच तर प्रूव्ह करतोय आम्ही.
आम्हाला प्रूफ करायचं आहे की प्रूफ झालंय. आम्ही एक 400 किलोमीटर पायी पायी आलोय, कन्नड ते मुंबई पायी पायी आलोय, हे तर ऑलरेडी प्रूफ झालंच आहे. अजून काय पाहिजे?
आणि डॉक्युमेंटरी जसं तुम्ही जर बघितलं, डॉक्युमेंटरी जर तुम्ही बघितलं ना, तर जसं CP Bera हे जे आहे ऍक्ट, त्याच्यानुसार आम्ही त्याच्यानंतर जर 1971 ते, सॉरी, 1871 ते 1931 पर्यंत जर तुम्ही बघितलं, तर जे जनगणनानुसार त्याच्यात मग आम्ही ST आमचे डॉक्युमेंट एवढे मॅडम की आमच्या वकीलकडे ते एवढे होते, एवढे ढीगभर डॉक्युमेंट आहे की आमचे पहिलेचे सगळे TC yes, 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 पहिलेच आहे.
म्हणजे व्हॅलिडिटी वगैरे तुमचे ST
आमच्या आजोबाच्या काळाचे जे आहे आमच्याकडे खूप सारे सापडले. आता आमच्या जळगावमध्ये एका ठिकाणी असं मिळालेलं आहे. पहिलेचे डॉक्युमेंट आहे आमचे, जे आम्ही ST मध्येच आहे. आम्ही जसं हैदराबाद निजामशाहीमधून जसं आपण अलग झालो ना, तर आपण जसं हैदराबाद बघितलं, तेलंगणा बघितलं, आम्ही तिथे ST मध्येच आहे ना. हा, आम्ही ऑलरेडी ST मध्ये आहे तिकडं.
मग ST मध्ये आहेत, मग काय प्रॉब्लेम काय?
आम्ही इथं नाहीये, महाराष्ट्रात आम्ही OBC मध्ये आहे.
अच्छा, महाराष्ट्रामध्ये ST लागू
तर आमचा नारा एकच आहे सगळ्यांचा, आमचे नेते लोकांचा पण एकच नारा आहे सगळं की आम्हाला one nation, one category, one reservation द्यावं, सगळ्यांना समान द्यावं. हा, म्हणजे आम्ही एक असं झालं की कुठंतरी आम्ही एससी मध्ये, कुठेतरी एसटी मध्ये आणि आम्ही महाराष्ट्रात ओबीसी आहे, म्हणजे असं नको व्हायला पाहिजे की आमच्यावर अन्याय होत आहे, ते तसं नको.
बरं, मग कुठेतरी जे आदिवासी समाज आहेत, ज्यांचं एसटी म्हणून आहे महाराष्ट्रामध्ये, आता तुमचं बाकीच्या राज्यांमध्ये तुम्ही म्हणालात की तुमचं एसटी लागू होत आहे आणि इतर इथे महाराष्ट्रामध्ये लागू होत नाहीये, तर मग इथे मग आदिवासी समाज पण मग त्याच्यावरनं परत आरडाओरडा करू शकतो ना की
आम्हाला त्यांच्यातलं काही नको आहे त्यांचं.
म्हणजे एक वाटेकरी, वेगळा वाटेकरी येतो.
आम्हाला वेगळं
ST B, ST B म्हणून जरी दिलं तरी चालतं आम्हाला.
बी मध्ये आम्हाला वेगळं एक द्यावा. त्यांच्यातलं जो आरक्षण त्यांच्यातलं आम्हाला काही आम्हाला त्याच्यातलं नको पाहिजे. आमच्या हक्काचं आम्हाला सेपरेट पाहिजे. 1953 मध्ये, 56च्या आधी जो होता ना, तो रिझर्वेशन आम्हाला वेगळा पाहिजे.
अच्छा, अनुसूचित जनजाती जे आयोग आहे त्यांना तुम्ही काय पत्रव्यवहार केलाय किंवा या संदर्भात आपण कोणाशी चर्चा केली की काही सकारात्मक उत्तर येईल मंत्रिमंडळामध्ये?
मंत्रिमंडळामध्ये बघा, आता समजा सकारात्मक होणारच आहे, कारण की आमच्याकडे एवढे मोठे सबूत आहे. आणि बघा, आमचे तांडे बघा ना तुम्ही सगळे. आता आमचे, मी एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे जे प्रूव्ह करून देते. आमचा तांडा आहे आंबा तांडा म्हणून आणि माझाच आंबा, आंबागाव आणि आंबाळा म्हणून जो आहे तो एसटी प्रवर्गाचा आहे. मग आंबाळा जे आहे तिथलचे आमचे जे एसटी बांधव आहे ते आमच्यासोबत ऊसतोडीचे काम करतात, आमच्यासोबत राहतात, आमच्यासोबत खातात. आमचं खानपान, रेन, ते खेकडा पकडणं, मासे पकडणं, हे आम्ही पण तेच करतो, ते पण तेच करतात. आम्ही पण ऊसतोडीचे काम करतो, ते पण बिचारे ऊसतोडीचे काम करतात. म्हणजे आमचं जवळपास सगळ्या गोष्टी सेम आहे, तर आम्हाला जास्त असा प्रॉब्लेम नाहीये. फक्त आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट, माननीय मुख्यमंत्रीनं थोडंसं म्हणजे हे आमच्यावरती इनिशिएटिव्ह दाखवून थोडंसं लवकरात लवकर ह्या गोष्टी हे करावं, लागू करावं.
नक्कीच, ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आता आरक्षणाचा जो मुद्दा आहे हा सगळीकडेच पसरत आहे. जर मराठा समाज आहे त्यांना ओबीसी प्रमाणपत्र हवे, तसंच आता बंजारा समाज आहे त्यांना एसटी कॅटेगरीमध्ये स्वतःचं जे एसटी बी म्हणून त्यांना स्वतःच्या कॅटेगरीमध्ये तसं त्यांना जे पडताळणी हवी आहे. त्यामुळे हे जे आरक्षण आहे हे यांना मिळेल का, हा कुठेतरी एक प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे अशाच नवनवीन अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.